उद्या तुम्ही मराठवाड्याच्या
तुम्ही मराठवाड्याच्या दौऱ्यावरती जाणार आहात, कशा पद्धतीचा तो तुमचा दौरा असणार आहे?
सोलापूर
धाराशिवमध्ये
खरं म्हणजे
आणि यालाच एक जोडून एक प्रश्न आहे की उद्धव ठाकरे म्हणतात की मराठवाड्याला सापत्न वागणूक मिळते, ज्या पद्धतीची मदत मिळायला पाहिजे मिळत नाही, 10,000 कोटी केंद्रात दिले.
नाही, खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली. अतिवृष्टी झाल्यामुळे मी कालच दिवसभर सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा करत होतो. अनेक ठिकाणी NDRFच्या लोकांशी चर्चा केली, आपल्या मुख्य सचिवांशी मी चर्चा केली, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली, डिझास्टर मॅनेजमेंटशी चर्चा केली. ज्या ठिकाणी लोक अडकले होते तिथे एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता पडली, तिथं आर्मीच्या लोकांशी बोललो, तिथून एअरलिफ्ट देखील लोकांना काल केलं. आणि म्हणून मला परिस्थिती तिकडची जी काय भीषण परिस्थिती, कालपासूनच मी त्याचा आढावा घेत होतो. आज कॅबिनेटमध्ये देखील त्याच्यावर चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्यावर सर्वच मंत्रिमंडळाला सूचना केल्या की सर्व मंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालं आहे, त्या ठिकाणी आढावा घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मुख्यमंत्री देखील स्वतः सोलापूरला जाणार आहेत, मी देखील धारावीला जाणार आहे, अजितदादा देखील जाणार आहेत जिल्ह्यामध्ये, आणि सर्व मंत्री देखील वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणार. कारण शेवटी आज शेतकरी आपला संकटामध्ये आहे, हे मोठं संकट आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात आला त्या त्यावेळेस आम्ही त्याच्या मागं उभे राहिलेलो आहे. आणि म्हणून याच्या सगळं नुकसान जे काही आहे त्याचं पंचनामे युद्धपातळीवर करणे याला प्राधान्य आपण दिलेलं आहे. आणि जे लोक पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी त्याला प्राधान्य आम्ही काल दिलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर यामध्ये शासन गांभीर्याने ह्या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना
भाई, तुम्ही गृहनिर्माण मंत्री सुद्धा आहात. तुमच्या मुंबईमध्ये अनेक SRA प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामधले बहुतेक SRA प्रकल्प जे आहेत ते मोहित कंबोज यांच्या ॲस्पेक्ट या कंपनीला जातात आहेत, असा आरोप जो आहे तो वर्षा गायकवाड खासदार जे आहेत त्या करताना पाहायला मिळत आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या ज्या अभय योजनेअंतर्गत ज्या सफाई कर्मचाऱ्यांची वस्ती जिथे रिडेव्हलपमेंट होणार आहे जुहूमध्ये, ती 800 कोटींची जमीन देखील मोहित कंबोजच्या कंपनीला गेली असा आरोप त्यांच्याकडनं होतो.
मला या बाबतीमध्ये मी एवढंच सांगू इच्छितो, मुंबईमध्ये रखडलेले SRAचे प्रकल्प, मुंबईमध्ये रखडलेले म्हाडाचे प्रकल्प हे युद्ध पातळीवर झाले पाहिजे. मुंबईकर मुंबई बाहेर जो फेकला गेलेला आहे, इकडे नालासोपारा, वसई विरार, इकडे अगदी बदलापूर वांगणीपर्यंत तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या म्हाडा आणि SRAला सोबत MMRDAला दिलेला आहे, MSRDCला दिलं आहे, MIDCला दिलं आहे, मुंबई महापालिकेला दिलेलं आहे. या सर्व जी काही प्राधिकरणं आहेत यांच्या माध्यमातून, जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून, क्लस्टरच्या माध्यमातून याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे, जेणेकरून हे रखडलेले 20-25 वर्षापूर्वीचे प्रकल्प मार्गी लागतील यासाठी आम्ही प्राधान्य देतोय. बाकी कोणाला कोणाला काय मिळालं आहे त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे, कुणी कुठले प्रकल्प राबवतो याची माहिती माझ्याकडे नाही.
एकाच त्याला.
परंतु हे जॉईंट व्हेंचर केल्यामुळे, हे शासकीय प्राधिकरण असल्यामुळे लोक विश्वास ठेवून रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचं आज आपण मार्गी लावतोय SRA आणि MMRDAमुळे. एक त्यांना भाडं 20-25 वर्ष मिळालं नव्हतं, त्यांना 160 कोटी भाडं आपण दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या रखडलेल्या प्रकल्पांना देखील चालना देतो.
हिंदी में.